नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, मी विश्राम फुके. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गाईला व्याल्यानंतर जे वव्याला वव्याला जे प्रॉब्लेम होतात किंवा दुधाला जे प्रॉब्लेम होतात त्या संबंधित संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपली साधारणतः जी गाय आपण डॉक्टरकडून किंवा असे व्यतिरिक्त पद्धतीने आपण जी गाय लावून घेतो आणि ज्या गाई ती गाय लागल्यानंतर तिची जी व्याल्याची तारीख येते जवळ आणि मग ती व्याल्यानंतर काही सडातून आपल्याला त्या गाईचं दूध व्यवस्थित येत नाही किंवा काही सडातून त्या गाई गाईचं दूध पहिल्यापेक्षा कमी येतं किंवा एक समजा सात आठ दिवस गाईंच्या सडामधून दूध येण्यास प्रॉब्लेम होतात किंवा ब काही सडसुद्धा मुख्य होतात किंवा थन मुख्य होतात आणि काही वेळेस एक बाजू सुजेल असती तर काही वेळेस काही वेळेस पूर्ण ओवा सुजेल असतो, गाईंचा जो ओवा असतो तो. तर त्याचं मेन कारण म्हणजे असं असतं की आपण एका गाईला साधारण ते सात ते आठ आठ ते नऊ महिने दूध आपण एका गाईकडून काढतो आणि नंतर जे दोन ते तीन महिने गाय गाभण असल्यामुळे ते दूध दूध बंद राहतं. तर त्यामुळे त्याच्या ज्या नसा आहे दुधाच्या दूध वाहतुकीच्या नसा आहे त्या सर्व नसा बंद होतात, त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. तर हा कासे संबंधित प्रॉब्लेम आहे. तर जास्त काही यावर जास्त उपचार करायची गरज नाही. जर ते व्यतिरिक्त मुळंच तसं आहे तर ते या क्लिअर होणार नाही. आपण जर समजा जे गाय आपण आपली गाय गाभण आहे ती व्याल्यानंतर जिचे जे समजा नाही स दूध खराब येणे ते खराब येणे, तर त्यासाठी एक आपल्याकडे उपाय आहे. हे बघा, जी गाय व्यायला पंधरा दिवस बाकी त्या गायला व्हायटम एच नावाचं आपण पंधरा एम एलचं बाटली द्यायची, त्यामुळे जे सगळे ते काही आपल्या गाईचं क्लिअर होऊन जातं. तर मित्रांनो, जर ही व्हायटम एच नावाची एक बाटली आहे ती जर आपण गाईंना प एक व्याल्याच्या तारखेच्या आधी पंधरा ते वीस दिवस जर आधी आपण दिले पंधरा पंधरा एम एल, तर या व्हायटम एचमुळे जे व्हायटम एच नावाचं जे लिक्विड आहे यामुळे आपल्या गाईच्या ज्या गाईच्या कासेचे जे प्रॉब्लेम होते ते सर्व प्रॉब्लेम या यांना दूर होतात. आणि जर आपण जर याबरोबर जर कॅल्शियम दिलं गाईंना पंधरा दिवस जन्या अगोदर आणि व्हायटम एच नावाची जर ही एक पंधरा पंधरा एम एल लिक्विड दिलं तर या गाईमुळे याच्यामुळे आपल्या गाईंचे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि या काही प्रॉब्लेम असले तेही बरे होऊन जातील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओवर नवीन व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि एक मी पण एक खूप काही मोठा नाही खूप छोटासा यूट्यूबर आहे, तर मित्रांनो सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. कृपया करून सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.